नमस्कार, swad शिदोरीचामध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बरेच दिवसानंतर तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करते. तर आज मी बनवते chicken biryani. आता chicken biryani मी कशी बनवते याची रेसिपी तुम्हाला आवडते का मला कमेंट्स करून नक्की सांगा. कढईमध्ये इथं मी तेल गरम करून घेतलं आणि यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरलेले छान सोनेरी रंगावरती तळून घेतले. आपण chicken biryani करतोय तर त्यासाठी आपल्याला तळलेला कांदा हवा. सोनेरी रंगावर छान कुरकुरीत होईपर्यंत कांदा तळून घेतला आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवलाय. आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. आज आपण कुकरमध्ये बिर्याणी करतोय तर त्यासाठी मॅरिनेशन सुद्धा मी डायरेक्ट कुकरमध्येच करते. अर्धा किलो चिकन मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता काही खडा मसाले घालायचे. एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन लहान आकाराचे तमालपत्र, दोन काळी मिरी, इथं मी चार घेतलेत त्यातले दोनच वापरणार आहे, दोन नंतर भातात घालेन, दोन लवंग, एक जावित्रीचा छोटा तुकडा, एक चमचा जिरे, चार हिरव्या मिरच्या आणि सोबतच यामध्ये घालूयात बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर आणि भरपूर असा पुदिना. यासोबत यामध्ये थोडे पावडर मसाले सुद्धा घालूयात. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि दोन मोठे चमचे इथं मी दही घालतीये. दही वापरत असताना चांगलं फ्रेश वापरायचे, खूप आंबट दही वापरायचे नाही. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचे एक चमचा आलं लसूण पेस्ट. यानंतर आपण तळून घेतलेला कांदा घालूयात. कांदा तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत असा झालेला आहे. साधारण पाव कप कांदा इथं मी घालून घेतला आणि उरलेला कांदा आपण बिर्याणीच्या थर देण्यासाठी वापरायचा आहे. साधारण दोन पळी इथं मी तेल घातलेलं आहे. कांदा तळलेलं जे तेल होतं तेच तेल इथं वापरलंय. आता मी हे सगळं एकजीव असं मिसळून घेते. सॉरी, लक्षात नाही आलं, मीठ घालायचं आपलं विसरले. पटकन यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा याला एकजीव असं छान मिसळून घ्यायचंय. तर हे पहा, चिकनमध्ये सगळे मसाले मी एकसारखे व्यवस्थित मिसळून घेतलेले आहेत. आता किमान अर्धा तास तरी आपल्याला याला मुरत ठेवायचं आहे. वेळ जास्त असेल तर दोन तास तुम्ही याला मुरत ठेवलं तरी पण चालेल. आता यावरती प्लेट झाकूयात आणि याला मुरण्यासाठी बाजूला ठेवूयात. सोबतच तांदूळ सुद्धा भिजण्यासाठी ठेवून देऊ. तर इथं मी लॉंग बासमती राईस एक कप घेतलाय. वजनाने म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो हा तांदूळ आहे. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचंय आणि तांदूळ आपल्याला हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर इथे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवून घेतला. आता यामध्ये पाणी घालूयात. पाणी अंदाजाने कितीही घातलं तरीही चालेल. तांदूळ सुद्धा अर्धा तास भिजत ठेवू. तर साधारण अर्धा तास झालेला आहे, तांदूळ आपला व्यवस्थित भिजलेला आहे. आता याला शिजवून घेऊ. आता बिर्याणीसाठी आपल्याला चांगला मोकळा सडसडीत असा भात हवा, तो सुद्धा पांढरा शुभ्र हवा. तर तो तांदूळ कसा शिजवायचा ते पाहूयात. तर इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय. जेवढा आपण तांदूळ घेतला त्याच्या तीन पट पाणी इथे गरम करण्यासाठी ठेवलंय. एक कप तांदूळ होता, तीन कप पाणी चांगलं गरम करून घेतलं. पाणी लवकर गरम होण्यासाठी यावर मी प्लेट झाकली होती. पाणी गरम झालं, हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये घालायचे खडे मसाले, दोन तमालपत्र. तमालपत्र घालत असताना हे पान कट करून घातलं म्हणजे मग तमालपत्राचा वास पाण्यामध्ये चांगला उतरतो.
एक इंच दालचिनीचा तुकडा, तीन हिरवी वेलची घालायचे. वेलचीचं पुढचं तोंड मी मोकळं करून घेतलं. दोन लवंग आणि दोन काळी मिरी. यासोबत घालूयात एक चमचा जिरे. चिकन मॅरिनेट करताना सुद्धा आपण कोथिंबीर आणि पुदिना घातला होता, पण तरी सुद्धा तांदूळ शिजवताना सुद्धा यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घालायचा, म्हणजे भाताला सुद्धा त्याचा छान असा स्वाद येतो. आता यामध्ये आपल्याला घालायचे मीठ. तर जेवढं चवीनुसार आपल्याला मीठ लागेल त्याच्या दुप्पट मीठ इथं घालायचंय, कारण तांदूळ शिजल्यानंतर आपण भात पाण्यातून काढून घेतो, त्यामुळे बरंचसं मीठ पाण्यामध्येच राहतं. आपला तांदूळ छान मोकळा सडसडीत आणि पांढरा शुभ्र व्हावा यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घेऊ. हे सगळे मसाले एकदा चांगले मिसळून घ्यायचे. हे सगळे मसाले एकदा खालीवर करून घेतले. आता या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी काढू. पाण्याला बघा चांगली खळखळून अशी उकळी आली. आता आपण धुवून घेतलेला जो तांदूळ पाण्यात भिजत ठेवला होता त्यातलं पाणी निथळून काढायचंय आणि फक्त तांदूळ यामध्ये घालायचा. तांदूळ घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याची उकळी थांबलेली आहे. त्यामुळे आता काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची, म्हणजे मग भात अगदी मोकळा मोकळा तयार होतो. तर कमी गॅसवरती शिजवला तर अगदी चिकट चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस मोठा करून पुन्हा पाण्याला एक चांगली उकळी काढू. हे पहा, एक दोन मिनिटातच पाण्याला पटकन उकळी आली आणि तांदूळ असे वर उडताना किंवा पाण्यावर तरंगून येताना तुम्हाला दिसत असेल. आता गॅस मध्यम ते मोठा करायचा आहे आणि तांदूळ आपल्याला असाच चांगला उकळत ठेवायचा आहे. त्याला हलवायची वगैरे गरज नाही, तांदूळ आतल्या आत छान असा मोकळा मोकळा तयार होतो. फक्त तांदूळ शिजवत असताना पाणी भरपूर प्रमाणामध्ये घ्या, म्हणजे तांदूळ आतल्या चांगला खालीवर हलला जातो आणि मोकळा तयार होतो. तर या ठिकाणी गॅस मध्यम ते मोठा करत मी तांदूळ एक पाच ते सहा मिनिटं चांगला उकळून घेतला. मस्त शिजलेला आहे, मोकळा मोकळा तयार झालाय, प्रत्येक दाणा शिजलेला आहे. आता पाण्यातून निथळून घेऊयात आणि एका चाळणीवर काढून ठेवू, म्हणजे तांदळामध्ये किंवा या शिजलेल्या भातामध्ये जे काही उरलं सुरलं पाणी असेल तर ते सुद्धा सगळं निघून जाईल. बिर्याणीसाठीचा भात आपला तयार झाला. आता हा भात पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचा आहे. तर तांदूळ आपण अर्धा तास भिजवून घेतला, पंधरा वीस मिनिटं आपल्याला तो शिजवण्यासाठी गेला. एवढ्या वेळात म्हणजे पाऊण तास आपले चिकन सुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता जो भात गार झालेला आहे त्याचा एक थर या चिकनवरती घालून घ्यायचा. इथे भात बघू शकता छान मोकळा मोकळा तयार झालाय. भाताची एक लेअर चिकनवरती पसरून घेतली. आता यावरती बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालायची, थोडा बारीक चिरलेला पुदिना घालायचा, तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे केशरचं मी पाणी तयार करून घेतलंय. दुधामध्ये केशर भिजवून घेतलं ना तरी पण चालेल. आता यावरती दोन चमचे केशरचं पाणी घालून घेऊ. उरलेला संपूर्ण भात होता तो सुद्धा पुन्हा यावरती घालून घेतला. आता यावरती पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे, तळलेला कांदा घालायचा आणि केशरचं थोडंसं पाणी घालायचं. आता याला कुकरचं झाकण लावूयात. आता चिकन बिर्याणीला दम द्यायचा असेल तर कुकरची शिट्टी आणि रिंगी काढावी लागते, पण आज इथं आपण किंवा या चिकन बिर्याणीला दम देणार नाही, त्यामुळे कुकरची शिट्टी आणि रिंगी काढलेली नाही. नेहमीप्रमाणे कुकर बंद करून घ्यायचा आहे. आता गॅसवरती कुकर ठेवूयात, गॅस मध्यम करायचा आहे आणि याला आपल्याला मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर हे बघा, दोन शिट्ट्या झाल्या, कुकरची वाफ निघून गेलेली आहे.
आता कुकर उघडून पाहू. काय सुरेख अशी chicken biryani आपली तयार झाली. चिकन सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलं जातं बरं का, आणि बिर्याणीला ना छान दम सुद्धा बसतो. अतिशय मऊसूत अशी ही बिर्याणी तयार होते, अजिबात कोरडी होत नाही. तयार झाली आहे आपली chicken biryani. पटकन प्लेटिंग करू. तर बिर्याणी एका प्लेटमध्ये काढून घेतली. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, कांदा ठेवायचा आहे प्लेटमध्ये आणि दह्यासोबत ही बिर्याणी छान सर्व करायची. तुम्हाला हवं तर तुम्ही बुंदीचा रायता सुद्धा यासोबत सर्व करू शकता. तर ही अशी चिकन बिर्याणीची रेसिपी तुम्हाला आवडली का मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा अगदी अशीच करता का किंवा काय वेगळी पद्धत आहे माझ्यासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.